मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग म्हणजेच आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट पुढे आलेली आहे. त्या अपडेटविषयी सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात आताची नवीन अपडेट समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो. सन 2026 मध्ये आठवा वेतन आयोग अपेक्षित आहे. याकरिता वेतन आयोग समितीची स्थापना यावर्षी होणे आवश्यक आहे. केंद्रीय वित्त मंत्रालयाचे राज्य वित्तमंत्री पंकज चौधरी यांनी नवीन वेतन आयोग संदर्भात विधिमंडळामध्ये स्पष्टीकरण देताना नमूद केले आहे की सध्या नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत सरकारची कोणतीही भूमिका नाही. यामुळे यावर्षी सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करणे संदर्भात वेतन आयोग समितीची स्थापना यावर्षी होण्याची शक्यता कमीच आहे, कारण येत्या 13 मार्च पासून आचारसंहिता लागू होणार आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग समितीची स्थापना करण्याबाबत आणखीन वाट पाहावी लागणार आहे. निवडणुकापूर्वी सरकारकडून कर्मचाऱ्यांना विविध समस्यांचे निराकरण केले जात आहे, परंतु नवीन वेतन आयोगाबाबत अद्याप कोणताही सकारात्मक निर्णय घेण्यात आलेला नाही. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी दिसून येत आहे. केंद्रीय कामगार युनियनकडून या संदर्भात केंद्र सरकारला वेळोवेळी पाठपुरावा करण्यात येत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना या लोकसभा निवडणुकापूर्वीच नवीन वेतन आयोग समितीची स्थापना होण्याची मोठी शक्यता होती, परंतु केंद्र सरकारकडून याबाबत सकारात्मक भूमिका न घेतल्याने नवीन वेतन आयोग समिती स्थापन करण्याबाबत निर्णय पुढील वर्षीपर्यंत ढकलला जाईल. आठव्या वेतन आयोगामधील मोठी पगारवाढ. आठव्या वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना पगारामध्ये 3.68 पट फिटमेंट फॅक्टर प्रमाणाने वाढ होणार आहे. नवीन वेतनामुळे मूळ वेतनात वाढ केली जाते, त्यामुळे आपोआपच इतर देय वेतन भत्त्यामध्ये वाढ होईल. सन 2026 पासून नवीन वेतन आयोग अपेक्षित. सातवा वेतन आयोग हा सन 2016 मध्ये लागू करण्यात आलेला होता. सदर सातवा वेतन आयोग समितीची स्थापना ही 2014 मध्ये स्थापन करण्यात आली होती. वेतन आयोग लागू करण्यापूर्वी 2 वर्षे अगोदर वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात येते, परंतु यावेळी वेतन आयोग समितीची स्थापना उशीर होत असल्याने आठवा वेतन आयोगास विलंब होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.